एक फेब्रुवारीपासून आधार कार्डसाठी कोणते नवीन नियम लागू झाले? देशात आधार कार्ड हा प्रत्येक नागरिकासाठी unique identity card U I D card एका प्रकारे भारतीय नागरिकत्वाचे महत्त्वाचे दस्तऐवज मानले जाते. नागरिकाच्या जीवनात आधार कार्डचे महत्त्व प्रत्येक कामात वाढत आहे. व्यक्तिगत आणि प्रशासकीय कामांसाठी आधार कार्ड फक्त ओळखपत्रच नव्हे तर डिजिटल युगातील एक महत्त्वपूर्ण साधन बनलं आहे. देशात विविध क्षेत्रात व्यक्तिगत आधार कार्ड हा महत्त्वाची भूमिका बजावतो. यू आय डी केंद्रात यू पी ए सरकार असताना देशातील नागरिकांसाठी आधार कार्ड माध्यमातून अर्थातच प्रत्येक नागरिकाला एक युनिक आयडेंटिटी क्रमांक देत आधार कार्ड बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली होती. यानंतर विविध वेळी आधार कार्डचे नियम आणि उपयोग बदलत आहे आणि वाढतही आहेत. युनिक आयडेंटिटी कार्ड आता केंद्रातील मोदी सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये आधार कार्ड संबंधित अनेक महत्त्वपूर्ण नियम आणि जुन्या नियमात बदल जाहीर केले आहे. एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून आधार कार्ड संबंधित नवीन नियम लागू करण्यात आलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक नागरिकाला या संदर्भात नवीन नियम काय आहेत आणि यात काय बदल झालेले आहे हे समजून घेणे आवश्यक आहे. तर जाणून घेऊया आधार कार्डचे नवीन नियम आणि या संदर्भात सरकारने काय घोषणा केली. डिजिटल आणि ऑनलाईन क्रांतीच्या या आधुनिक जगात व्यक्तिगत माहिती, त्याची सुरक्षा आणि व्यक्तिगत माहिती आणि यामध्ये अचूकता हे सर्वात मोठे आव्हान आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ पात्र आणि योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचणे आणि सरकारी योजना आणि यामध्ये आधार कार्डचा गैरवापर रोखणे हे महत्त्वाचे उद्देश सरकारचे यामागे आहे. याच पार्श्वभूमीवर आता याच पार्श्वभूमीवर आता केंद्र सरकारने unique identity number Aadhaar card व्यवस्थेत काही महत्त्वपूर्ण बदल केले आहे. काय आहेत यातील प्रमुख नियम? आधार कार्डची नियमित अपडेट प्रक्रिया आणि सत्यापन. आता नवीन नियमानुसार आधार कार्ड प्रत्येक दोन वर्षात अपडेट करणे अनिवार्य आहे. अर्थातच आधार कार्डची माहिती अपडेट करणे आता जरुरी असणार आहे. आधार कार्डमध्ये बायोमेट्रिक इन्फॉर्मेशन, आधार कार्डमध्ये फोटो आणि दिलेला पत्ता याचे डिजिटलायझेशन. वृद्ध नागरिक आणि लहान मुलांसाठी आधार कार्ड झाले अधिक महत्त्वाचे. दर दोन वर्षात आधार कार्ड अपडेट न केल्यास आर्थिक दंड आणि सेवा मर्यादासाठी नवीन नियम. आता आधार कार्ड खात्याशी जोडणे अनिवार्य करण्यात आले आहे. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड प्रत्येक योजनेत आवश्यक राहणार आहे. आधार कार्डमुळे डिजिटल व्यवहाराची सुरक्षितता वाढणे हा सरकारचा प्रमुख उद्देश आहे. आधार कार्डमध्ये चुकीची माहिती असल्यास आधार कार्ड आधार कार्डमध्ये चुकीची माहिती असल्यास आधार खाते निष्क्रिय होण्याची शक्यता वाढते. आधार कार्ड बनवल्यानंतर दर दोन वर्षांनी त्याचे अपडेशन हे आधार संबंधी व्यक्तीची व्यक्तिगत माहिती संरक्षण करेल. ऑनलाईन डिजिटल फसवणूक रोखण्यासाठी विशेष उपाययोजना. आधार कार्डच्या अनधिकृत वापरावर नियंत्रण आणणे प्रमुख उद्देश. आधुनिक इन्क्रिप्शन टेक्निकचा वापर. अशी असते आधार कार्ड अपडेट करण्याची प्रक्रिया. कोणत्याही व्यक्तीने आपला आधार कार्ड बनवल्यानंतर त्याला वेळोवेळी आधार अपडेट करण्याची प्रक्रिया करावी लागते. आधार अपडेट करण्याची ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने होते. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सर्वात आधी Unique Identification Authority of India U I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागते. आधारसाठी आवश्यक व्यक्तिगत कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. नियमानुसार आधार कार्ड अपडेट शुल्क भरा. त्यानंतर आपला आधार कार्ड अपडेट स्टेटस ट्रॅक करा. अपडेट स्टेटस ट्रॅक करा. ऑफलाईन आधार कार्ड अपडेट करण्यासाठी जवळच्या आधार केंद्र आणि अपडेट सेंटरची माहिती घ्या. आधार अपडेटसाठी व्यक्तिगत आवश्यक मूळ कागदपत्रे सोबत ठेवा. आधार कार्ड अपडेट बायोमेट्रिक पद्धतीने अपडेट करा. आधार केंद्रावर अपडेट केल्याची दे देण्यात आलेली पावती जपून ठेवा. आता you I D update न केल्यास हे होणार विविध परिणाम. सरकारच्या निर्देशाने आता आधार कार्ड अपडेट संदर्भात नवीन नियम बनवण्यात आले आहेत. आधार कार्ड अपडेट न केल्यास विविध परिणाम होऊ शकतात. यात व्यक्तिगत आर्थिक प्रभाव, शासकीय सार्वजनिक सेवा मर्यादा, कायदेशीर परिणाम आदी होऊ शकतात.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.